नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनेलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सुंदर दिसणं म्हणजे फक्त मेकअप नाही, तर त्वचेची योग्य काळजी घेणं ही खरे सौंदर्य आहे. दिवसभर धूळ, माती, ताणतणाव, पोल्युशनमुळे आपली स्किन रात्री थकते. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे एक सोपी नैसर्गिक night Skincare routine, जी रोज केल्यास तुमची त्वचा मेकअपशिवाय देखील आतून हेल्थी, सॉफ्ट आणि ग्लोईंग बनेल. प्रत्येक स्त्री ही खरोखरच सुंदर असते, तिला थोडीशी सेल्फ केअरची गरज असते. आजची skin care routine खास तुमच्यासाठी आहे. ती केल्यास तुमचा चेहरा फ्रेश बनेल, ग्लोईंग आणि कॉन्फिडेंट दिसेल. दिवसभराची धूळ, मेकअप आणि ऑइल काढणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही रात्री झोपण्याआधी फेस वॉश करा. बेसन आणि दूध हा फेस पॅक करून त्वचेला लावा. यामुळे चेहऱ्यावरील जे छिद्र असतील तर ती क्लीन होतील आणि पिंपल्स निघून जातील. रात्री झोपताना रोज वॉटर कोट कॉटनने स्किनवर लावा. रोज वॉटर लावल्यास छिद्र क्लोज होतात आणि स्किन फ्रेश राहते. तुमची त्वचा ऑइली असेल तर ॲलोवेरा जेल लावून झोपा. तुमची त्वचा ड्राय असेल तर बदाम तेल किंवा खोबरेल तेल तुम्ही दोन थेंब स्किनवर लावा. आणि पिगमेंटेशन घालवण्यासाठी व्हिटॅमिन ई कॅप्सूल चेहऱ्यावर आठवड्यातून किमान एकदा लावा. रात्री झोपताना हलक्या हाताने दोन ते तीन मिनटं मसाज करा. डोळ्यांच्या खाली देखील मसाज करावे. ओठ मऊ होण्यासाठी रात्री झोपताना तूप लावा. यामुळे ओठ मऊ होतील, तसेच ओठ फाटले असतील तर ते देखील भरून निघतील. झोपताना मोबाईल कमी वापरावा. मोबाईल कमी वापरला तर पुरेशी झोप मिळते. तर ही होती आजची सोपी नैसर्गिक night Skincare routine. हे उपाय रोज करून बघा, तुमची त्वचा आतून हेल्थी राहील आणि नैसर्गिक ग्लो देईल. सौंदर्य म्हणजे मेकअपशिवाय परिपूर्ण दिसणं आणि स्वतःची काळजी घेणं होय. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.